Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
बुधवार पेठ, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेनगर, मातंग वस्ती, प्लॉट नंबर 17, प्लॉट नंबर 18 येथील सार्वजनिक महिला व पुरुष स्वच्छतागृहाची प्रचंड दुरावस्था झाली असून या प्रकरणी या भागाचे माजी नगरसेवक, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आनंद चंदनशिवे हे प्रचंड आक्रमक झाले आहेत. त्यांनी महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले. प्रभाग 5 ड बुधवार पेठ परिसरातील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जय मल्हार चौक, मातंग वस्ती या परिसरात झोपडपट्टीचा भाग असून येथील परिसरातील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जय मल्हार चौक, बुधवार पेठ येथील प्लॉट नंबर 17-18 येथे सार्वजनिक स्वच्छतागृह आहे. या शौचालयामधील स्लॅब संततधार पावसामुळे फुगले असून कोणत्याही क्षणी ढासळण्याची शक्यता आहे. त्यामुळे जीवितहानी होण्याची देखील शक्यता आहे. तरी ही सार्वजनिक स्वच्छतागृहे नव्याने बांधण्यासाठी आयुक्तांना 21 जुलै 2023 आणि उपायुक्त 20 नोव्हेंबर 2023 रोजी निवेदन दिले, तरीसुद्धा सार्वजनिक स्वच्छतागृह दुरुस्त करण्यात आलेले नाही.